मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तात्यासाहेबांनी सत्याच्या बाबांना कडघरामध्ये उभं राही राहायला सांगितलेलं असतं आणि आता ते सत्याच्या बाबांना बोलत असतात, तुम्ही कोण? तर आता तो बोलू लागतो, सत्यजित सुर्वे यांचे वडील आहेत मी, असं तो ना बोलू लागतो. बरं मला सांगा, असं ताता तात्यासाहेबांना बोलू लागतो की सत्याला सर्वात आधी केव्हा जेल झाली होती आणि तुम्ही त्याला सोडविण्यासाठी काही हालचाल केली होती का नाही? तर तो बोलू लागतो की हो, कॉलेजमध्ये असतानाच ना माझ्या सत्याला जेल झालेली होती, परंतु सोडवलंही सोडवलंही तुम्हीच ना तात्यासाहेब. तर आता इकडे तात्यासाहेब बोलू लागतो, याचा अर्थ तुम्हाला तुमचा मुलगा पहिल्यापासूनच कसा आहे हे माहिती आहे ना? तर आता इकडे बाबा बोलू लागतो की हो, याचा अर्थ असा नाही की त्याने आत्ताही असं काही कांड केलेलं असेल किंवा अंमली पदार्थाची तस्करी केलेली असेल. तर आता तात्यासाहेब बोलू लागतो, केली असेल नाही, त्यानेच केली आहे. आणि बघा जज साहेब, त्याच्या बाबांना सुद्धा संशय आहे म्हणूनच हे असे बोलताय ना, असं कोणी उगाच थोडी ना बोलेल, बरोबर का नाही? आणि तेवढ्या तिथे मंजूची आता एंट्री होते. मंजू बोलू लागते, एक मिनिट जज साहेब, असं बोलल्यानंतर सर्वजण मागे वळून मंजूकडे आता ना पाहू लागतात. मंजूला तिथे पाहिल्यानंतर आता सर्वांनाच धक्का बसलेला असतो. वाघमारे इथे आल्याच कशा, असं सत्यजितलाही धक्का बसलेला असतो. आणि मग वकील मॅडम बोलू लागतात की या सत्यजितच्या बायको आहेत आणि यांनाही ना कडघाऱ्यामध्ये उभा राहण्याची मी तुमच्याकडून परवानगी मागते. तात्यासाहेब बोलू लागतो, हे काय तुम्ही अशी तुम्ही कोणालाही इकडे घेऊन येणार आणि ते कडघरामध्ये उभं करणार? साक्ष जर द्यायची असेल ना तर हे कोर्टाला आधी कळवावं लागत असतं आणि तेच तात्यासाहेबांनी मागच्या दिवशी केलेलं असतं. अचानकच माझ्या आशिलांना धोका आहे असं बोलावून ना त्या ठिकाणी दुसरेच आशील त्या ठिकाणी येऊन सत्याच्या विरोधात बोलायला त्यांनी सांगितलेलं असतं. हेच ना आता निशिगंधा मॅडम सांगते की तात्यासाहेब तुम्ही जे केलं ना तेच आम्हालाही लागू होतं बरं का, असं ती बोलून ना आता मंजूला कडघरामध्ये उभं करते. मंजू आता कडघरामध्ये उभी राहते आणि बोलू लागते, एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा तात्यासाहेब. मी स्वतः तात्यासाहेबांना अटक केलंय अंमली पदार्थांच्या सोबतच. असं बोलल्यानंतर तात्यासाहेबांची तर बोलतीच बंद होते. आणि आता जजसाहेब बोलू लागतो की तात्यासाहेब या ज्या काही बोलताय हे सगळं खरं आहे ना? तात्या बोलू लागतो, सगळं खोटंच सांगताय ह्या, कारण या बायकोच आहे ना त्यांच्या नवऱ्याला सोडविण्यासाठी कुणीही खोटं बोलेल इथे. आणि मग मला यांची उलट तपासणी करायची आहे असं तो ना बोलत असतो. आणि मग काय, मंजूची तात्यासाहेब उलट तपासणी करू लागतो. मला सांगा मंजिरी वाघमारे, तुम्ही कर्तव्यदक्ष पोलीस आहात ना? तर मंजू बोलते की हो, सत्याशिवाय मला दुसरं काही चालत नाही. खोट्याची मला सक्त नफरत आहे, तुम्हालाही चांगलंच माहिती आहे तात्यासाहेब. आणि मग तो बोलू लागतो, मला सांगा तुम्ही ड्युटीवरती कसे जॉईन झालात? तर मंजू बोलते, माझे बाबा. आणि ती असं बोलायला जाणारच ना. तर तात्या बोलू लागतो, बघा यांचे बाबा एक्सपायर झाले म्हणून या या ठिकाणी उभे आहेत. हे स्वतःहून ट्रेनिंग देऊन प किंवा पेपर देऊन एक्झाम देऊन ग्राउंड वगैरे देऊन इथे आलेले दिसत नाही आहे मला. फक्त खुर्ची मिळाली म्हणून इथे आलेले, मग खोटं तर बोलणारच नाही. कोण विश्वास ठेवणार तुमच्यावरती वाघमारे? असं तो मंजूलाच उलटून बोलत असतो. त्यानंतर आता इकडे सत्यजित बोलू लागतो, असं झालं वाघमारे, तुम्हाला तर माहीतच आहे ना. त्यानंतर बाहेर आता मीडियावाले नक्की गोळी कुणाला लागलेली असेल याचाच ना विचार करत असतात, सत्यालाच लागलेली असेल असं त्यांची चर्चा सुरू असते. आणि मग काय, आता माया फारच ना चिडून जाते. ती बोलू लागते, तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही ऐकून घ्यायचं का? माझ्या सत्या असं नाही आहे, त्याने असं खरंच काही केलेलं नाही आहे, त्याच्या बदल्यात असं बोलायची हिंमत करू नका तुम्ही. आता घरामध्ये आई टेन्शनमध्ये येऊन गेलेली असते. मंजूचा संसार असा, माझाही संसार झाला नाही आहे आणि अमृताचं लग्न झालंय तर त्याचा नवरा चांगला नाही आहे, तिच्या नशिबात फक्त दुःखच याचाच ती विचार करून रडत बसलेली असते. टी व्ही ऑन होताच ना सत्याची बातमी टी व्हीवरती दाखवली जात असते, त्यामध्ये मंजूही दाखवली जात असते. हे सगळं ऐकून अमृता लगेच ना मंजूला कॉल लावत असते. मात्र मंजू तिचा कॉल काही रिसीव्हच करत नाही आणि मन आता ती सारखं सारखं कॉल करते म्हणून अमृता कॉल अमृताचा कॉल ती रिसीव्ह करते. आमरे काय झालंय असं ती बोलते. आणि मग पुढे अमृता बोलू लागते, अगं तुझी न्यूज येते टी व्हीमध्ये, काय होतंय तिकडे? आणि मंजू बोलते, मी तुला नंतर फोन करते आमरे, इकडे सगळं ठीक आहे. आणि कॉन्स्टेबलला सांगून जे काही बाहेर मीडियावाले आलेले असतात ना त्यांचं जे लाईव्ह टेलिकास्ट सुरू असतं ना हे ती आधी बंद करायला सांगते. सत्या आतमध्ये मंजूला बोलत असतो, इथून पुढे जे काही झाले ते तर ऐकून घ्या ना वाघमारे. तर मंजू बोलते, बोल पटकन, माझ्याकडे वेळ नाहीये. आता कोर्टाने तात्यासाहेबांनाही दोन तीन दिवसांची मोहलत दिलेली असते. मंजू आता बाहेर आलेली असते आणि आता सत्यजित बोलत असतो, वाघमारे हे काय, तुम्ही ट्रेनिंग सोडून इकडे आलेच कसे? अहो तुम्ही ट्रेनिंग सेंटरवर गेला नाही तर तुम्ही पोलीस कसं होणार वाघमारे? आता जाधव साहेबसुद्धा तिला समजवत असतो, वाघमारे तुम्ही हे ठीक केलेलं नाहीये, बघा तुमच्या खांद्यावरती मला थ्री स्टार बघायचे, तुमच्या नवऱ्याला सुद्धा, आणि तुम्ही अशी इकडे निघून आलात. म्हणजे बोलते, जोपर्यंत त्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाहीये. आता सर्वजण मंजूला समजवतात तरीही मंजू नाहीच बोलते. आणि मग शेवटी सत्या त्याला बोलतो की तुम्हाला माझी शपथ आहे. तर मंजू बोलते, सत्या शपथ देऊन मला शब्दात अडकवलंच ना तू, अरे का असं केलं तू सत्या? तर सत्या बोलतो, वाघमारे प्लीज मला तुमची काळजी आहे, तुम्ही जा बरं इथून. असं बोलून तो मंजूला तिथून ना पाठवून देतो.
त्यानंतर पुढे आता निशिगंधा मॅडम जज साहेबांना बोलत असते, तात्यासाहेबांनी आतापर्यंत शब्दांच्या जोरावर या कोर्टाचा वेळ वाया घालवलाय. मला एवढंच बोलायचं, मी काय एव्हिडन्स, मी काय पुरावे जे दिले जज साहेब ते नीट वाचा आणि तात्यासाहेबांना सक्त शिक्षा व्हावी असंच वाटतंय मला. तर आता इकडे जज साहेब बोलू लागतो, ठीक आहे, एकदा मला जाधव साहेबांचा कबुली जाब घ्यायचा आहे. आणि तात्यासाहेब जाधव साहेबांना बोलत असतो, सत्याने तुमचा बॉन्ड कसा आहे आणि मंजूचाही कसा आहे? तर तो बोलतो, मंजू माझी मला माझ्या मुलीसारखीच आहे. तात्यासाहेब बोलू लागतो, बघितलं, हे एकात एकच आहे, हे यांच्याच बाजूने बोलणार, माझ्या बाजूने नाही बोलणार, हे मला अडकविण्याचा प्रयत्न करताय जाधव साहेब पोलिसांसुद्धा, मलाही वेळ हवा आहे पुरावे शोधण्यासाठी. तर जज बोलतो, एक जानेवारीपर्यंत मी तुम्हाला मोहलत देत आहे, त्याच्यानंतर मी ना थांबणार नाही.